मंगळवार, 20 जानेवारी 2026. प्रभूला आशीर्वाद द्या, ओ तुम्ही त्याचे फरिश्ते, तुम्ही त्याचे वचन करणारे पराक्रमी, त्याच्या वचनाच्या सक्षमतेला ऐकणारे. आज सकाळच्या ध्यानासाठी मी संत मत्तयाच्या सुवांगतून अध्याय 7 ओळ 12 निवडली आहे. जसे तुम्हाला इतरांनी तुमच्यासाठी करावे असे वाटते, तसेच तुम्हीही त्यांच्यासाठी करा, कारण हे तर विधान आणि संदेशकांचे सार आहे. सकाळची शुभेच्छा मित्रांनो. इतरांपासून आम्हाला जे अपेक्षित असते तेच आम्ही इतरांसाठी करणे आवश्यक आहे. चला या ओळीवर ध्यान करूया. आजच्या सकाळच्या ध्यानाचे विषय, जसे अपेक्षित ते करा. येशू ख्रिस्ताने लोकांना जीवनाचा मार्ग शिकवला. त्याने जीवन जगण्याचा मार्ग शिकवला. त्याने इतरांचा आदर करण्याचा मार्ग शिकवला. त्याने देवाच्या प्रेमाची समज शिकवली. आणि हे पर्वतावरील प्रवचन हे येशू ख्रिस्ताचे सर्वात शक्तिशाली, सर्वात प्रिय आणि सर्वसमावेशक प्रवचन आहे. तो शिकवत असताना आणि उपदेश देत असताना हे पर्वतावरील प्रवचनाचे हे प्रसंग जीवनातील अनेक पैलू समाविष्ट करतात जे व्यक्तीने जगायचे असतात, आणि मग तो एका कवटीत सांगतो की आम्ही कसे जगायचे. तो म्हणतो, जसे तुम्हाला इतरांनी तुमच्यासाठी करावे असे वाटते तसेच तुम्हीही त्यांच्यासाठी करा. तो म्हणतो की आम्ही मानव म्हणून इतरांकडून आदर, दयाळूपणा, प्रेम, मदत आणि विश्वास अपेक्षित करतो. पण जेव्हा आम्ही ते अपेक्षित करतो तेव्हा येशू म्हणतो की आम्हाला हे करायचे आहे. आम्हाला इतरांसाठी हे करायचे आहे. आणि मग तो जोर देतो की हे विधान आणि संदेशक आहे, म्हणजे हे प्रत्येकासाठी या जगात जगण्याचे मूळ तत्व आहे. होय, अपेक्षा उच्च आहेत. आम्ही इतरांकडून अपेक्षित करतो की ते आम्हाला महत्त्व देतील, आम्हाला चांगले वाटेल, दया दाखवतील, आम्हाला क्षमा करतील आणि आमच्या गरजेत मदत करतील. पण मग आम्ही इतरांसाठी काय करतो? तो म्हणतो की जर आम्हाला इतरांकडून अपेक्षा असेल तर आम्ही आधीच इतरांसाठी ते केले पाहिजे. प्रार्थना. कृपाळू देवा, स्वर्गीय पित्या, आम्ही या चमत्कारिक वचनासाठी तुझे आभार मानतो. आम्हाला इतरांना जसे अपेक्षित असते तसे जगण्यास मदत कर. ख्रिस्ताच्या नावाने आम्ही प्रार्थना करतो. आमेन.